नमस्कार मित्रांनो, अहिल्यानगर जिल्ह्यातील शेगाव तालुक्यात एका 19 वर्षीय अल्पवयीन मुलीच्या अपहरणाचे आणि तिच्यावर झालेल्या अत्याचाराचे गंभीर प्रकरण समोर आले आहे. दरम्यान या प्रकरणात राष्ट्रीय कीर्तनकार सुनीता आंधळे यांचे नावही चर्चेमध्ये आहे, ज्यामुळे संपूर्ण परिसरात खळबळ उडाली आहे. या प्रकरणाबद्दल संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. पीडित मुलीच्या वडिलांनी प्रसारमाध्यमांना दिलेल्या मुलाखतीनुसार 19 वर्षीय मुलगी शेवगाव तालुक्यातील आपल्या घरी एकटी असताना शेजारच्या गावातील जनाबाई आंधळे यांनी तिला शेतावर चल असं म्हणत सोबत नेलं. जनाबाई आणि मुलीच्या कुटुंबात जुनी ओळख असल्याने ती मुलगी त्यांच्यासोबत गेली. मात्र पुढे एका चारचाकी गाडीत बसण्यास सांगितले, पण तिने नकार दिला. तरीही जनाबाई यांनी त्या मुलीला जबरदस्ती गाडीमध्ये ढकलले. गाडीत जनाबाईचा मुलगा अण्णासाहेब आंधळे हा देखील होता, जो या प्रकरणातील मुख्य आरोपी आहे. त्याने मुलीला ॲसिडच्या बाटलीचा धाक दाखवत जीवे मारण्याची धमकी दिली, ज्यामुळे ती मुलगी घाबरून गप्प बसली. त्यानंतर तिला आळंदी येथे नेण्यात आले. तिथे अण्णासाहेबांनी तिला लग्नाची मागणी घातली, परंतु तिने नकार दिला. यामुळे संतापलेल्या अण्णासाहेबांनी तिला सुनीता आंधळे यांच्या श्री भगवान बाबा वारकरी शिक्षण संस्थेमध्ये डांबून ठेवले आणि त्या मुलीवर अत्याचार केला. यावेळी तिचे फोटो काढले. अखेर मुलीने पोलिसांना संपर्क साधला आणि पोलिसांनी घटनास्थळी पोहोचून तिची सुटका केली. या प्रकरणात सुनीता आंधळे यांचं नाव समोर येण्याचं कारण म्हणजे अण्णासाहेब आंधळे हा त्यांचा पुतण्या आहे. हे एकाच गावचे आहेत. अण्णासाहेब आणि पीडित मुलीमध्ये प्रेमसंबंध असल्याचा दावा केला जात आहे. दोघे पळून आळंदीला गेले होते, परंतु ऐनवेळी लग्न झाले नाही. यामुळे वाद निर्माण झाला आणि मुलीने अण्णासाहेबांविरोधामध्ये तक्रार दाखल केली. अण्णासाहेबांनी आपल्या काकूच्या म्हणजे सुनीता आंधळे यांच्या आश्रमात पीडित मुलीला ठेवले होते. सुनीता आंधळे यांनी याला कोणताही आक्षेप घेतला नाही असा देखील आरोप केला. मुलीच्या वडिलांनी सांगितले की जून 2025 मध्ये घडलेल्या या घटनेनंतर अण्णासाहेबांनी त्यांच्या कुटुंबाला जीवे मारण्याची धमकी देखील दिली, ज्यामुळे ते खूप जास्त घाबरले आणि तक्रार दाखल करण्यास त्यांना उशीर झाला. पण जेव्हा त्यांनी मुलीचे लग्न दुसरीकडे ठरवण्याचा प्रयत्न केला तेव्हा अण्णासाहेबांनी त्या स्थळाला मुलीचे आणि स्वतःचे फोटो दाखवून धमकावले आणि हे लग्न मोडून टाकले. यामुळे कुटुंबाने अखेर जुलै 2025 मध्ये पोलिसांमध्ये तक्रार दाखल केली. सुनीता आंधळे यांनी सोशल मीडियावर एक निवेदन जारी केले. त्यांचे म्हणणे आहे की त्यांनी स्वतः पोलिसांना फोन करून मुलीला पोलीस स्टेशनला नेले आणि सत्य सांगितले. पोलिसांनी त्यांना तुमचा यात काहीही संबंध नाही, तुम्ही जाऊ शकता असे देखील सांगितले होते. तरीही त्या फरार असल्याचा प्रश्न उपस्थित होत आहे. जर त्या निर्दोष असतील तर त्या फरार का आहेत असा प्रश्न आता संपूर्ण महाराष्ट्राला पडला आहे.
पीडितेच्या वडिलांनी पोलिसांवर दिरंगाई आणि उद्धटपणाचा आरोप देखील केला आहे. त्यांच्या मते पोलिसांनी या प्रकरणात पुरेशी कारवाई केली नाही. किती आरोपींना अटक झाली आणि सुनीता आंधळे यांच्यासारखे मुख्य संशयित अजूनही का सापडले नाहीत, याबाबत प्रश्न उपस्थित केले जात आहे. काहीचे असे म्हणणे आहे की सामाजिक आणि राजकीय दबावामुळे पोलीस कारवाईत ढिलाई करत आहे. श्री भगवान बाबा यांच्या नावाने चालणाऱ्या या संस्थेत घडलेली ही घटना फारच धक्कादायक आणि लाजिरवाणी आहे. यापूर्वीही आळंदी येथील काही वारकरी शिक्षण संस्थांमध्ये अशा प्रकारच्या घटना आपल्यांना पाहायला मिळाल्या होत्या. या प्रकरणामुळे संपूर्ण वारकरी समुदाय आणि संबंधित संस्थेचे नाव बदनाम होण्याची भीती देखील झाली आहे. त्यामुळे सत्य लवकरात लवकर समोर येणे किती गरजेचे आहे हे तुम्हाला देखील माहीत आहे. या प्रकरणात राष्ट्रीय कीर्तनकार सुनीता आंधळे यांचा सहभाग आहे का? त्यांना खरंच दोषी ठरवलं जात आहे का? त्यांचे नाव या प्रकरणामध्ये उगाच घेतलं जात आहे का? तुम्हाला नक्की काय वाटते हे कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.